राज्याचे असो, तिथं विकासाच्या बाबतीत गावं जरा मागं राहिलेली असतील. या गोष्टीकडे आपण या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये लक्ष देऊन बॉर्डरवरची जी गावं आहेत त्या गावामध्ये चांगल्या पद्धतीने विकासाची कामं आपण 100% या ठिकाणी करू. माझ्या अगोदरच आता मी मार्गदर्शन केलं की रास्ते बोलले, मला वाटतं सागर रास्ते, अर्जुन पालवे बोलले, हा त्र्यंबक शिंदे बोलले आणि त्यांनी आपल्या गावामध्ये कसं मतदान होईल माहिती दिली. बांधवांनो, खरं तर दत्तात्रय भाऊ इथं आहेत. आम्ही नेहमी या ठिकाणी इथं अभिवादन करायला उजरेला येतोच. त्याला किती वर्ष झाली? 15 वर्षापासून मला वाटतं आम्ही अभिवादन करायला येतो, परंतु इथलं स्मारक काय आणि पुढं झालं नाही, बरोबर आहे. इथं लोकप्रतिनिधीनं ज्या माणसानं आपल्या देशासाठी वीरमरण या ठिकाणी पत्करलं त्याच्या स्मारकासाठी सुद्धा कोणी लक्ष दिलं नाही. तुमचा आशीर्वाद एकदा द्या. आपण दादा या परिसरामध्ये या स्मारकासाठी आपण नक्की या ठिकाणी काय ना काय मदत करू. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मयूरदादा असतील किंवा आपल्या हरणेश्वर ॲग्रोचे चेअरमन या ठिकाणी बाबासाहेब चौरे साहेब असतील, उमेश भाऊ, आबा, विजय बापू, सगळी आमचे या ठिकाणी शरद नाना चितारे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. बांधवांनो, 20 तारखेला मतदान आहे आणि आमचं चिन्ह आहे किटली. आता आपल्या गावामध्ये काय समस्या आहे तिथं मला सांगा, 30 वर्षामध्ये एक तरी भीमा नीरा नदीवरती बंधारा झाला का बुडीत बंधारा? मला तुम्ही जर आशीर्वाद दिला तर तिथं आपण येणाऱ्या काळामध्ये बुडीत बंधारा करू, जेणेकरून शेतकऱ्यांना वर्षभर समांतर या ठिकाणी पाणी मिळेल. हा या बंधाऱ्यांना ढापे बसवू, दरवाजे फिट करू, जेणेकरून वरून वाहता आलेलं पाणी या ठिकाणी आडेल आणि शेतकऱ्यांना त्या पाण्याचा मदत होऊ शकते. त्याचबरोबर या परिसरात ऊसाची सुद्धा समस्या आहे. राहुल भैया इथं सोनवणे आहेत, आमचे PRP चे अध्यक्ष आहेत, जगताप साहेब आहेत, PRP Sunil भाऊ जगताप आहेत, सॉरी सुनील सोनवणे आहेत, ते बी PRP चे आपले तालुक्याचे तुमच्याकडे जिल्ह्यात मध्ये सर तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी PRP संघटनेचं काम करतायत, त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं बांधवांनो, इथं जी बंधाऱ्याचे दरवाजे ढापे ते जर लावले तर 12 महिने शेतकऱ्यांना पाणी मिळेल. शेवटी शेतीला शेतकऱ्यांना काही अपेक्षा नाही, फक्त पाणी आणि लाईट सुरळीत देणं गरजेचं आहे. पाण्याच्या बाबतीत आताच मी सांगितलं की तुम्हाला पूर्ण बंधाऱ्याला दरवाजे बसवून आपण या ठिकाणी देऊ, नवीन बुडीत बंधारे करू, त्यामुळे पाण्याची समस्या सुटेल. ऊसाच्या बाबतीत झालं तर येणाऱ्या काळामध्ये आपण जर आशीर्वाद दिला तर आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने एक कारखाना काढून त्यातून शेतकऱ्यांना ऊसाचा न्याय देऊ. आता ऊसाची काय परिस्थिती आहे, ऊस वेळेवर जात नाही, पेमेंट वेळेवर मिळत नाही, ही समस्या आपण कायमस्वरूपी बांधवांना या ठिकाणी सोडवू. दुधाची देखील आपल्याला समस्या होती, ती या ठिकाणी सोनाच्या रूपाने आता दुधाची अडचण या ठिकाणी बांधवांना कसली राहिलेली नाहीये. आता तरुणांची संख्या सुद्धा बेरोजगाराची खूप वाढत चालली आहे. ते तुम्ही जर संधी दिली तर आपण ती संख्या सुद्धा पूर्ण कमी या ठिकाणी करू. 100% कमी होणार नाही, पण आपल्या ज्याने जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे प्रयत्न करू. बाजूला अकलूज शहर आहे, तिथं बाजारपेठ तुमची मोठी आहे. मला वाटतं खरेदीला बी तुम्ही फक्त इंदापूरला येतात चला का? हा, जमिनी बरोबर ना? नाहीतर सगळं कनेक्टिव्हिटी अकलूजलाच आहे. त्यामुळं जरा कनेक्टिव्हिटी आपल्या तालुक्यात ठेवण्यासाठी, आपल्या तालुक्यामध्ये आपल्या तालुक्यातील तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये बांधवांना आपण 100% काम करू शकतो. तुम्ही भरणे मामालाही संधी दिली 10 वर्ष, हर्षूभाऊंनाही तुम्ही 20 वर्ष संधी दिली. तुम्ही एकदा आम्हाला 5 वर्ष बांधवांना संधी देऊन बघा, आम्ही तुमचा सेवक म्हणून, तुमचा मुलगा म्हणून या ठिकाणी बांधवांना नक्की काम करेल. परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही 23 तारखेला फॉर्म भरला, 26 तारखेला गावात घोंगडी बैठका सुरू झाल्या. प्रत्येक गावामध्ये आम्हाला उदंड प्रतिसाद, आशीर्वाद लोकांचा मिळत आहे. तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून जर बघितलं तर खूप मोठा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. बावडा लाखेवाडी गटात सुद्धा कालपासून आपण या गटात आहे, किती लोकांचा प्रतिसाद आपल्याला जाणवतोय बापू, हे आपल्याला माहिती आहे. याच्याच अनुषंगानं कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सन्माननीय मयूरदादा पाटील यांनी सुद्धा परिवर्तन विकास आघाडीबरोबर येण्याचा निर्णय घेतला. त्यांचा एकच या ठिकाणी त्यांना वाटलं की आपण परिवर्तन विकास आघाडीबरोबर जर राहिलो तर इंदापूर तालुक्यामध्ये विकासाची काम आपल्याला करता येतील. त्यांच्या मनामध्ये ज्या काही गोष्टी आहेत बेरोजगारासाठी, संस्था काढण्यासाठी, सहकाराचं जाळं या ठिकाणी वाढवण्यासाठी किंवा माझ्या महिलांचे काय त्यांच्यासाठी मदत करण्यासाठी काय विचार त्यांचे आहेत, त्यांच्या मनामध्ये काय गोष्टी ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी परिवर्तन विकास आघाडीला साथ दिलेली आहे. मयूरदादा सुद्धा कसलाही वैयक्तिक त्यांचा स्वार्थ नाहीये, फक्त इंदापूर तालुक्यामधला विकास झाला पाहिजे या भूमिकेसाठी मयूरदादांनी परिवर्तन विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे, त्यांनी प्रवेश केलेला आहे. मला आणि त्या मयूरदादांमुळे निश्चितच परिवर्तन विकास आघाडीची एक ताकद त्या ठिकाणी 100% वाढलेली आहे. आज इथं आमचे बावडा गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य उमेश भाऊ घोगरे इथं आहेत. त्यांनी 10 वर्ष बावडा ग्रामपंचायतीमध्ये काम केलंय.
त्यांचाही अनुभव दांडगा आहे. त्यांनी सुद्धा कालपासून या ठिकाणी आपल्या परिवर्तन विकास आघाडीमध्ये सहभागी झाले. त्यांच्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बांधवांना फायदा झाला. 20 तारखेला मतदान आहे. चिन्ह आपलं किटली आहे आणि किटली तुम्हाला माहिती आहे ग्रामपंचायतीला चालती, सोसायटीला चालती. आता फक्त विधानसभेला ही किटली चालवा अशा प्रकारची मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि किटली चिन्ह ही 19व्या क्रमांकावर आहे. कितव्या? 19. 19 क्रमांक म्हणजे पहिली मशीन सोडून दुसऱ्या मशीनवर वरून 3 नंबरला या ठिकाणी किटली चिन्ह आहे. आपण त्या चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करा. मी आपल्या मुलासारखा आहे. तुम्ही फक्त एकदा संधी देऊन बघा बांधवांनो, मी नक्की तुम्हाला चांगलं काम करून दाखवेल. अशा प्रकारची मी तुम्हाला एक विनंती करतो, हात जोडून विनंती करतो. 20 तारीख तुमच्या आमच्या दृष्टीने खूप महत्वाची तारीख आहे. तुमच्या आमच्या दृष्टीने येणाऱ्या तरुणांच्या पिढीच्या पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी आपण या किटलीकडे दुर्लक्ष करू नका. आजच्या कार्यक्रमासाठी दत्तात्रय भाऊ रास्ते, अर्जुन भाऊ पालवे, सागर भाऊ रास्ते, दत्तात्रय ढेरे, समीर रास्ते, बाळू पवार, नवनाथ शिंदे, त्रिंबक शिंदे, दत्ता गायकवाड, वजीर मिसाळ, महादेव डेरे, मच्छिंद्र पवार, सोपान शिंदे, दिलीप पवार, दत्तात्रय वाळेकर, विकास शिंदे, वैजराज मिसाळ, गोरख सोलनकर, नितीन रास्ते, उपस्थित सगळे तरुण सहकारी यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. दादासाहेब कालदास सगळी इथं आवर्जून गागरवर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. अन्य बाकी सगळे सहकारी आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि माझ्यानंतर आता मयूरदादा पाटील आपल्याला या ठिकाणी संबोधित करतील.
येत्या 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन विकास आघाडी पॅनलचे उमेदवार, युवा नेते आणि या तालुक्याचे भावी आमदार सन्माननीय प्रवीणदादा माने यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आपल्या ओझरे गावामध्ये आमच्या सोबत असलेले आपले उमेदवार प्रवीण भैया माने, उपस्थित सर्व परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते, भैयांनी सर्वांची नावं घेतली, उपस्थित गावातील सर्व प्रमुख लोक आणि मतदार बंधू भगिनी. आता भैयांनी सांगितलं की ते जर आमदार झाले तर ते काय काय करतील ते सांगून मी आपला वेळ घेणार नाही. चौफेर विकास एवढं सूत्र फक्त त्यांच्या डोक्यात आहे की चौबाजूनी विकास झाला पाहिजे जर संधी मिळाली तर. कारण काय झालंय आता की आजी माजी जे आता आमदार आहेत ते दोघेही उभा राहिले आणि तिसरा जनतेचा उमेदवार म्हणून भैया उभा राहिले.
त्यामुळे आता ह्या दोघांना संधी देऊन बघितलं. मला ओझरे गावच्या ग्रामस्थांना या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे की किती निधी आपल्यासाठी दिला हो? आज आपल्या गावाचं नाव आपल्या सगळ्याला माहिती आहे की कारगिलमध्ये जे शहीद झाले आपले वजीर रस्ते, यांच्यामुळे अख्ख्या भारतात आपल्या गावाचं नाव गेलेलं आहे. त्यांना या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या पुतळ्यासमोर आपण उभे आहे. एवढं गाव कुणाला माहित तरी ओझरं होऊन दिलं का हो सांगा? आज मला सांगा, कारगिलमध्ये तालुक्यातलं कोण शहीद झालंय का हो दुसरं? हा, आज एवढं आपलं एवढे वीर आपले शहीद झाले, तर ह्या गावासाठी म्हणून कोणी लक्ष दिलं नाही. फक्त मतापुरतं ह्या गावात यायचं एवढंच एका कोपऱ्याला आहे. आता ओझऱ्या गावचा संपर्क जास्त सराटी अकलूजला असतो साधारण तिकडे पलीकडे. परंतु होतंय असं की मतालाच फक्त पुढारी येतात ह्या गावात. आतापर्यंत माझा अनुभव आहे. इतर वेळी त्यांच्या अडीअडचणी सोडवायला कुणी येत नाही. परंतु मी तुम्हाला या ठिकाणी गॅरंटी देतो, विश्वास देतो की प्रवीण भैया माने हे तुमचे सेवक म्हणून काम करतील. त्यांना काय काय ते त्यांना उद्योग व्यवसाय आपल्या सगळ्याला माहिती आहे, सोनाई उद्योग केवढा मोठा आहे, त्यांचं सगळं व्यवस्थित चाललं होतं. पण त्यांनी या राजकारणाच्या मैदानात का उडी मारली तर सर्वसामान्य जनतेचं आपण काहीतरी देणं लागतो. आणि नेहमीच या माने कुटुंबियांनी सर्वसामान्य माणूस हा विकासाचा केंद्रबिंदू मानून त्यांचे व्यवसाय केले. हा विकास शेवटच्या तळागाळातल्या माणसांना त्याचा लाभ व्हावा या पद्धतीने त्यांनी त्यांच्या उद्योगाची रचना केली. आज 8-10 हजार मुलं त्यांच्या विविध व्यवसायामध्ये काम करतात. मला सांगा, हे कुणाची मुलं आहेत? सर्वसामान्य लोकांची, सामान्य शेतकऱ्याची, भूमिहीनांचीच मुलं आहेत ना. या तिथं काय कोण काय श्रीमंत घरातला माणूस काम करत नाही. गोरगरिबांच्या मुलांसाठीच त्यांनी हे उद्योग व्यवसाय मोठ्या कष्टाने वाढवले आणि त्या ठिकाणी यशस्वी करून दाखवले. आणि तशाच पद्धतीचं एक सकारात्मक काम या तालुक्यामध्ये जर करायचं असेल आपल्याला, आणि हा तालुका सुजलाम सुफलाम करायचा असेल, आता इथं नीरा नदीच्या बंधाऱ्याची काय अवस्था आहे मला सांगा. आपलं सगळं जीवन निरेवर आहे, भीमेवर आहे, त्याची दुरुस्ती करता येई नाही या आमदारांना. 10 वर्ष झालं तुम्ही आमदार म्हणून या ठिकाणी काम करताय. त्यांनी काय करायचं आता विद्यमान आमदारांनी की बाबा हा परिसर, हा जिल्हा परिषद गट हर्षवर्धन पाटलांना या ठिकाणी मतदान करतो, तर ह्यांच्याकडे लक्ष द्यायचं ना, अजिबात विकास करायचा नाही. मग त्यांनी काय करायचं दत्ता मामांनी की आपल्याला त्रास द्यायचा, आणि ह्यांच्याकडे तर काहीच नाही काम करायला, नुसतं बोलण्याशिवाय ह्यांच्याकडे काहीच नाही. आणि एरवी हे कुणाच्या संपर्कात पण नव्हते. तुम्हाला तर माहित आहे, कारखान्याची एखादी अडचण आली तर चिठ्ठी दिल्याशिवाय आज पण भेट नाही तिथं. थोडं वेटिंग असतंच तास दीड तासाचं, कोणी जाऊ द्या गरीब किती वेळ अडचणीत. तसं प्रवीण भैयाचं नाही, हात दाखवा गाडी थांबवा, असा आमदार होणार आहे प्रवीण भैया. आपला हक्काचा माणूस आहे, आपला भाऊ आहे, मुलगा आहे, कुणी त्यांना माने कुटुंबाबद्दल आतापर्यंत इतिहास काढा, एवढं विनम्र कुटुंब माझ्या तर बघण्यात नाही. म्हणजे एवढे मोठी माणसं असून, उद्योग व्यवसायात एवढे यश मिळालेलं असून त्यांच्या डोक्यात हवा गेली नाही. सामान्य माणसात वावरणारं एक व्यक्तिमत्व प्रवीण भाई आहे. सहज वावर आहे, त्यांच्याकडे चिठ्ठी नाही, चपाटी नाही, काय लागणार नाही. जायचं डायरेक्ट भेटायचं. भैयाचा नंबर सगळ्या तालुक्यात गेलेला आहे, त्यांना कुणीही फोन करतात ते फोन उचलतात. सगळ्यात महत्वाचं, त्यांच्याकडे 2-4 PA आहेत, त्या PA ला माणसं फोन करत नाहीत, अगोदर भैयाला फोन करतात, भैयाने नाही उचलला तर PA ला करतात. पण इतर पुढाऱ्यांचं तसं नाही, अगोदर PA ला करावं लागतो, बाबा हाय का मूड चांगला, हाय का व्यवस्थित, भेट होईल का, मग त्याच्यावर PA ठरवायचं ह्याचा फोन द्यायचा का नाही पुढं. त्या प्रक्रियेत पुढच्याचं काम तर सोडा, त्याच्या अडचणीच वाढतात त्या ठिकाणी. म्हणजे एवढ्या गोष्टी हे कशामुळे होतंय तर ह्या सत्तेची सूज आहे. सूज कसं असतं, सारखं सत्तेत राहिलं तर माणसाला वाटतं की हे माझे सगळे गुलाम आहेत, गुलाम. मग ती एवढी मोठी सत्ता सोडून आज आम्ही बाहेर आलो ना. आम्ही का प्रवीण भैयाला पाठिंबा दिला? आम्हाला जर पद पाहिजे असती तर आम्ही कुठल्या तरी पक्षात गेलो असतो. आज बघा, दोन्ही उमेदवारांना पक्ष आहे, पक्षाचं चिन्ह आहे, पक्षाचे नेते आहेत, सगळी पक्षाची यंत्रणा आहे, स्टेज गज भरलं त्यांचं. पण प्रवीण भैया माने अपक्ष आहेत, स्वतःच्या हिमती उभा राहिले. आहे का त्यांच्याकडे काय बाकीच्या गोष्टी? त्यांच्याकडे फक्त एकच गोष्ट आहे की त्यांना जनतेचा आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वाद मतदानाच्या रूपातनं निश्चितपणे येत्या 20 तारखेला किटली या चिन्हासमोरचं बटन दाबून ही तालुक्यातील जनता त्या दिवशी दाखवते 20 तारखेच्या निकालात की प्रवीण भैया माने यांचं काय वार आहे तालुक्यात. हे दोघं काय करतायत, सगळ्यालाच कमी लागतात. अरे आमच्याकडे पुढारी नसतील स्टेजवर, पण सामान्य जनता जिथं जाईल तिथं भैयाचं भव्य स्वागत होतंय. मी असा आता मी पण 20 वर्ष झालंय, माझं जवळजवळ इलेक्शन एजंट म्हणून मी काम केलंय एका उमेदवाराचा प्रतिनिधी म्हणून. 330 बुथवरचा माझा अभ्यास आहे सगळा. परंतु असं स्वागत कधी बघितलं नाही मी कुठल्या उमेदवाराचं, त्यांचं सुद्धा होत नाही. तर ती प्रवीण भैयाचं उत्स्फूर्त होतंय. ह्याचं कारण आहे की आज जरी वजरातली माणसात रानात कामाला गेली असली, काळजी करू नका, आम्ही समजू शकतो. आपलं टायमिंग ऑड आहे, आता शेवटी दौरा आहे, गावं उरकायची असतात एकदा तरी उमेदवाराला. आम्ही काय रोज येऊ शकतो, उमेदवार येऊ शकत नाही, त्याला सगळीकडे फिरावं लागतं, वाड्या वस्त्या प्रत्येक घरात जाऊन मत मागितलं पाहिजे. त्याच्यामुळे किती उपस्थिती आहे हा विषय महत्वाचा नाही, आहे उपस्थिती सुद्धा भरपूर आहे. तुम्ही सांगणारच आहे खाली तळागाळात जाऊन काम करा. आम्हाला एवढं सांगायचं की आम्ही जी भूमिका मांडली, उमेदवारांनी जी भूमिका मांडली, परिवर्तन विकास आघाडीने जी भूमिका मांडली, ती तळागाळापर्यंत पोहोचवा. ज्यावेळेस तुम्ही ही भूमिका आमची पोहोचवताल त्यावेळेस लोकांच्या लक्षात येईल की एक निस्पृहपणे काम करणारी युवकांची फळी या तालुक्यामध्ये आता निर्माण होत चाललेली आहे आणि यांच्याच हातात तालुक्याची सूत्र दिली पाहिजेत असा विचार सर्वसामान्य मतदार निश्चितपणे करेल अशी मला खात्री आहे. म्हणून पुन्हा एकदा मी आपल्या ओझरेगावच्या सर्व मतदार बंधू भगिनींना कळकळीची विनंती करतो की परिवर्तन विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार जे आहेत प्रवीण भैया माने यांच्या किटली चिन्ह समोरचं बटन दाबून त्यांना 20 तारखेला भरघोस मताने विजयी करा अशी विनंती कळकळीची मी या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.